एका गावातील काही लोकांनी मिळून ठरवले की दुपारी जंगलात फिरायला जायचे म्हणून. जंगलात जाताना सर्वजण आपले जेवणाचे डबे घेऊन जातात. संपूर्ण जंगल फिरून झाल्यावर ते खूप दमतात, त्यांना भूक लागते. मग त्यांनी आपल्या बरोबर आणलेल्या पदार्थावर तुटून पडतात. अगोदरच दमलेले, त्यात जेवण भरपूर झालेले, त्यामुळे ते लगेच झोपी जातात. झोपेतून उठतात तेव्हा खूप रात्र झालेली असते. पुन्हा त्यांनी पुन्हा भूक लागते. त्यातला एकजण म्हणतो, तुम्ही शेकोटी पेटवा, तोवर मी आपल्याला काहीतरी खाण्यासाठी घेऊन येतो. तो हातात एक जाड काठी घेऊन जवळच्या एका तलावाशेजारील झाडामागे जाऊन लपतो. रात्रीचे पाणी पिण्यासाठी येणाऱ्या प्राण्यांची वाट पाहतो. तो त्या झाडाखाली बसतो आणि झोपण्याचे नाटक करतो. थोड्या वेळाने पाणी पिण्यासाठी एका लांडग्यांचा कळप येतो. ते त्या झोपलेल्या माणसाला पाहतात. त्या कळपाचा खेत खूप हुशार असतो. तो इतरांना सांगतो की तो माणूस झोपण्याचे नाटक करत आहे. तो पाणी पिण्यासाठी आलेल्या प्राण्यांना पकडण्याची संधी शोधत आहे. आपले म्हणणे खरे करून दाखविण्यासाठी तो लांडगा झोपलेल्या माणसाजवळ जातो. लांडगा जवळ येताच तो माणूस उठतो. लांडग्याच्या दिशेने काठी फेकतो, पण लांडग्याच्या राजाला ते माहीत असते. तो त्याचा नेम चुकवतो आणि लांडगे पळून जातात.